यंदाच्या दसरा आणि दिवाळी उत्सवादरम्यान सोलापूर विभागातून दोनशे तीस विशेष गाड्या धावणार आहेत. यामुळे दसरा आणि दिवाळी उत्सवादरम्यान प्रवाशांची सोय होणार आहे. मराठवाड्यासह सोलापूरच्या प्रवाशांची पुणे येथे ये जा करण्याची चांगली सोय होणार आहे. लातूर हडपसर या मार्गावर चौऱ्याहत्तर विशेष गाड्या धावणार आहेत. गाडी क्रमांक शून्य चौदा एकोणतीस विशेष ट्रेन सव्वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत दर सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी धावणार आहे. ही गाडी लातूरहून सकाळी साडेनऊ वाजता सुटेल आणि त्या दिवशी दुपारी साडेतीन वाजता हडपसरला पोहोचेल. तर गाडी क्रमांक शून्य चौदा तीस ही विशेष रेल्वे सव्वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत दर सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी हडपसर येथून दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी रात्री साडेनऊ वाजता लातूरला पोहोचेल. या गाडीच्या सदोतीस फेऱ्या असून यासाठी हरंगुल, मुरुड, धाराशिव, बार्शी, कुर्डवाडी, जेऊर आणि दौंड हे थांबे आहेत. तसेच गाडी क्रमांक शून्य दहा शून्य सात साप्ताहिक विशेष अठ्ठावीस सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत दर रविवारी एल टी टी मुंबईहून रात्री बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी लातूरला पोहोचेल. व गाडी क्रमांक शून्य दहा शून्य आठ साप्ताहिक विशेष अठ्ठावीस सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत दर रविवारी दुपारी चार वाजता लातूरहून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजून पन्नास मिनिटाला एल टी टी मुंबई येथे पोहोचेल.